नमस्कार, आज आपण आंब्याच्या कैरीपासून छान छान असे मऊ लुसलुशीत धपाटे बघणार आहोत. आणि हे उन्हाळ्यामध्ये एवढे टेस्टी, पोटाला गारवा देणारे आणि चव तोंडाची चव वाढवणारे असे धपाटे, दही आणि शेंगदाण्याची चटणी आपण बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मी धपाटे बनवण्यासाठी घेतलेलं आहे साहित्य, हे खूप सारं साहित्य आहे, बघू शकता. उन्हाळ्यामध्ये आंबट खावं लागतं म्हणून धपाटे आपण कैरीचे धपाटे करणार आहोत. त्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मोठ्या वाटीने एक वाटी, छोट्या वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, हिरव्या मिरच्या, लसण, जिरं, तीळ घेतलेले आहे आणि कांदे घेतलेले आहे दोन आणि कोथिंबीर घेतलेली आहे खूप सारी कट करून. एवढं सर्व साहित्य आपण जर धपाट्यात टाकलं तर धपाटे नक्कीच तोंडाची चव वाढवणार आहे. आता आपण हे हिरवी मिरची, लसण आणि जिऱ्याचं पाणी न घालता आपण याची चटणी वाटून घेणार आहोत. थोडी जाडसर वाटून घ्यायची चटणी. अशा पद्धतीने मी चटणी वाटून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण ह्या कैरीचा असा किस करून घेऊया. कैरीचा असा किस काढून घेतला तर कैरीच्या वरची साल बिलकुल काढायची नाही आणि कैरीचा असा चांगला बारीक किस करून घ्यायचा, म्हणजे धपाट्यामध्ये ते मिक्स झालं पाहिजे. साधारण अर्धी कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे धपाट्यासाठी. एक कैरी हा हे पीठ कमी आहे त्याच्यामुळं अर्धीच टाकते मी. तुमचं पीठा पिठानुसार तुम्ही कैरी टाकायची आहे, के कैरीचा किस करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सालासकट किस केलेला आहे. धपाट्याची चव छान येते आणि कलर पण जबरदस्त येतो. तर मोठ्या वाटीनं एक वाटी असं ज्वारीचं पीठ आहे. बाइंडिंगसाठी याच्यात आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि बेसन पीठ टाकलेलं आहे. तर हे सगळे पीठ मिक्स के करून घेतले की आपण त्याच्यात आता कांदा, दोन कांदे कापून घेतलेले आहे बारीक. कांद्यामुळे धपाट्याला चव छान येते, त्यामुळं कांदा टाकायचा. चटणी वाटून घेतलेली चटणी पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. आणि हे कैरीचा किस करून घेतलेला आहे तो किस टाकायचा आहे. धपाटे एकदम भन्नाट लागते, चवीला छान लागते. तीळ अर्धे याच्यात टाकायचे, अर्धे वरून लावायला ठेवायचे. हळद टाकायची चिमूटभर. आणि हे सगळं मिश्रण आहे ना तर एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे पिठामध्ये. पाणी न टाकता आपल्याला हे मिश्रण असंच हाताने मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अगोदर पाणी न मिसळताच याला मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं की नंतरच आपल्याला पाणी टाकून याला कणिक मळून घ्यायची. कणिक थोडी क म्हणजे पातळ नाही, सैलसर नाही मळायची, कणिक थोडी घट्टच मळून घ्यायची, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळं कधी कधी कणिक थोडा वेळ राहिली तर पातळ होते, त्यामुळं कणिक घट्ट मळायची, बिलकुल सैल नाही मळायची. असं थोडं थोडं पाणी क घालून याचा असा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा किती छान गोळा झालेला आहे. बाइंडिंग पण छान येते आणि धपाटे पण छान होते. तर त्यासाठी मी घेतलेला आहे असा ओला करून कपडा कॉटनचा. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही धपाटे करू शकतात, मोठे छोटे, त्यानुसार तुम्ही कणिक घेऊ शकतात, जास्त किंवा कमी. तर मी मीडियम घेतलेली आहे.
आणि धपाटे हे पातळच करायचे, जाडसर ठेवले की खावंसं वाटत नाही, पातळ ठेवले की छान असे चवदार लागतात. तर अशा पद्धतीने हे पीठ असं समोर समोर सरकत जायचं आणि खाली आपण हा कपडा ओला करून घेतलेला आहे त्यामुळं खाली पण चिटकत नाही. तर अशा पद्धतीने प्रेस करीत राहायचं ह्या धपाट्याला. ह्या अशा पद्धतीने समोर समोर असं प्रेस करायचं, हाताला पाणी लावायचं चिटकत जर असेल तर. हे बघा अशा पद्धतीने याला छान असं प्रेस करायचं. जेवढे पातळ होईल, जेवढे शक्य होईल तेवढे पातळ करायचे धपाटे, कारण चवीला छान ला-, लागतात. आणि वरून थोडी तीळ टाकायचे आहे. तीळ आपण कणिक मळताना टाकलेलेच आहे. अशा पद्धतीने वरून थोडे तीळ टाकलेले आहे. धपाट्याला अशा पद्धतीने होल पाडायचे आणि तव्याला तेल लावून घ्यायचं. होलामुळं काय होतं का आपण तेल सोडतो आणि धपाटे खरपूस रंगावर असे भाजल्या जातात, चवीला एकदम भन्नाट लागते. आणि असं तेल त्यामध्ये असं सोडून द्यायचं आहे. चमच्याच्या किंवा कशाच्या साहाय्याने तेल त्या होलामध्ये आणि साईडनं पण सोडायचं. हा ॲल्युमिनियमचा तवा असल्यामुळं याला पहिले तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर निर्लेपचा तवा असेल तर बिलकुल खाली वगैरे लागत नाही, पण ॲल्युमिनियमच्या तव्यानं खाली धपाटे लागतात. हे बघा छान असं खरपूस रंगावर मी धपाटा भाजून घेतलेला आहे. बघू शकता रंग बिलकुल चेंज नाही झाला, पण धपाटा छान असं भाजलेला आहे. चवीला एकदम जबरदस्त आणि भन्नाट लागते असे अशा पद्धतीने धपाटे केले तर. कधीतरी कैरीचं धपाटं करून बघा. आणि असा दुसरा पण मी गोळा घेतलेला आहे, ते पण असं धपाटं थापून घेऊ आपण. समोर समोर असं सरकत जायचं. जास्त घट्टसर कणिक वाटली की थोडी पातळ करायची, पाणी टाकून परत तिंबून घ्यायची, म्हणजे धपाटं पटकन, अं, लांबल्या जातं. ह्या अशा पद्धतीने समोर समोर करीत असं प्रेस करीत राहायचं, म्हणजे धपाटं लांबतं आणि पातळ होते एकदम. पातळच धपाटे करायचे, चवीला छान लागते. आणि अशा पद्धतीने या धपाट्याला वरून पण आपण तीळ लावायचे आहे. तीळ लावले की धपाट्याची चव अजून वाढते जोरात, त्यामुळे तीळ लावूनच घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे त्याला असं होल पाडायचे आहे आणि तव्यावर कपड्यासकट टाकायचे आहे. बिलकुल कपडा खाली वगैरे लागत नाही, कॉटनचा कपडा घ्यायचा. अशा पद्धतीने जळत नाही, पोळत नाही, धपाटे पण फाटत वगैरे बिलकुल नाही. आणि वरून असं तेल सोडायचं त्या धपाट्याला, म्हणजे धपाटे लागणार नाही खाली. धपाटे खायला एकदम चवदार लागतात. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत अशा धपाटे आवडीनं खाते. उन्हाळ्यामध्ये काहीतरी आंबट वगैरे खावंसं वाटतं तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच धपाटे करून बघा कैरीचे, आणि छान असे खरपूस रंगावर भाजून घ्या. हे बघा धपाटं आपलं छान असं भाजून झालेलं आहे खरपूस रंगावर. आणि मेन म्हणजे आपण होल पाडल्यामुळं धपाटं लवकर भाजलं जातं आणि छान असं भाजलं जातं, खायला एकदम जबरदस्त लागतं. तर अशा पद्धतीने बघू शकता धपाटं किती छान भाजलं गेलेलं आहे आपलं. तर असेच मी सर्व धपाटे करून घेतलेले आहे.
असेच मी सर्व धपाटे करून घेतलेले आहे. आता आपण धपाटे सर्व करून घेऊया. तर हे बघा, धपाटे खूप छान असे प पातळ एकदम असे बनून तयार झालेले आहे आणि चवीला एकदम जबरदस्त असे धपाटे झालेले आहे. बघू शकता तुम्ही, चव एकदम भन्नाट लागते. त्यासोबत दही आणि शेंगदाण्याची चटणी किंवा तुम्ही टोमॅटो केचप किंवा लोणचंही घेऊ शकता. धपाटे किती मऊसूत बनलेले आहे, तुमच्यासमोर आहे हे. तर अशा पद्धतीने आणि ज्वारीचं पीठ असून सुद्धा धपाटे मऊ झालेले आहे. त्यासोबत एकदम घट्टसर असं दही, मटक्या दह्यासारखं दही खायचं खूप चविष्ट लागतं. बिलकुल धपाटे आपण कैरी टाकूनही आंबट वगैरे लागलेले नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच धपाटे करा आणि खूपच टेस्ट लागेल, मुलांनाही खूप जास्त आवडेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.